नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. मी आज तुम्हाला एक तीन अनुभव सांगणार आहे. एका सेवेचे आहेत घोरकष्टोद्धरण स्तोत्र. जे सेवा आपण करतो त्या सेवेने आपल्याला कोणकोणते अनुभव येतात आणि स्वामी भक्तांचे काय अनुभव आहेत या सेवेचे, ते आपण आज पाहणार आहोत. तर एका ताईंचा अनुभव आहे. तर त्या ताईंचं नाव आहे तेजस्विनी प्रकाश मिसळ. त्या तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमधून बोलतात. त्या म्हणतात, ताई मला स्वामींचा अनुभव शेअर करायचा आहे. मी स्वामींची भक्ती दोन महिन्यापासून करण्यास सुरुवात केली आहे आणि स्वामींची सेवा करण्यास माझ्या मामांची मुलगी म्हणजे निशाताई यांनी सांगितली होती. माझी खूप इच्छा होती मी जॉब करावा, पण खूप प्रयत्न करून पण मला यश मिळत नव्हतं. असेच एक दिवशी मला माझ्या वहिनींचा म्हणजेच निशाताईंचा फोन आला. मग मी माझी समस्या त्यांना सांगितली. त्यांनी मला स्वामींची सेवा करण्याचे सुचवले आणि घोरकष्टोद्धरण स्तोत्र एक एकावन्न वेळा रोज म्हणायला सांगितले, यामुळे तुझी इच्छा पूर्ण होईल. आणि त्या असंही म्हणाल्या होत्या की हे स्तोत्र प्रदीप दादांनी म्हणायला सांगितलं आहे. आणि खरंच फॅक्ट असा झाला की हे स्तोत्र म्हटल्याने व स्वामींचे नामस्मरण केल्याने मला जॉब भेटला. स्वामी आणि प्रदीप दादा यांचे मी खूप मनापासून आभार मानते. दादा, तुमची आणि स्वामींची अशीच कृपा राहू द्या. तुमचा कोणताही संपर्क नसताना दादा तुमची सा तुम्ही जी सेवा सांगितली ती मी मनापासून केली आणि माझी इच्छा पूर्ण झाली. आणि मी जेव्हापासून स्वामींची सेवा करते तेव्हापासून आमच्या घरात खूप सकारात्मक बदल झाले आहेत. आम्ही खूप खुश आहोत. निशाताईंच्या रूपात स्वतः स्वामींचंच मार्गदर्शन लाभलं असं मला वाटतं. श्री स्वामी समर्थ. बघा, ह्या ताईंचा छोटासा अनुभव आहे, पण त्या ताईंना खूप दिवसापासून नोकरी भेटत नव्हती. पण त्यांच्या वहिनीच्या म्हणजेच निशाताईंच्या रूपात येऊन स्वामी बोलले त्यांना की तुम्ही घोरकष्टोद्धरण एकावन्न वेळा बोला. तर त्या त्यांनी ती सेवा सुरू केली आणि सेवा सुरू करताच त्यांना नोकरी म्हणजे जॉब मिळाला आणि तोही मनासारखा मिळाला. असाच एका दुसऱ्या ताईंचा अनुभव आहे, तर तो आपण पाहूया. तर ताई, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना आणि स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. ताई, आधी मला आज माझा अनुभव शेअर करायचा आहे. मा मला दादांकडून मे महिन्यात एकावन्न वेळा घोरकष्टोद्धरण स्तोत्र वाचण्याची सेवा मिळाली होती. माझा पगार वाढावा यासाठी ती सेवा होती. मला सांगताना खूप आनंद होत आहे की माझी ती इच्छा पूर्ण झाली. प्रथम स्वामी आईच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. म्हणजे त्या ताईंनी एकावन्न वेळा घोरकष्टोद्धरण स्तोत्र वाचण्याची वाचायला सुरुवात केली की त्यांच्या पगार वाढत म्हणजे पगार वाढही झाली आणि त्यांना जे काही प्रमोशन होतं ते पण मिळालं. म्हणून ते म्हणतात ताई आणि दादांना खूप खूप धन्यवाद. आता तिसरा अनुभव असा आहे की या दादांनी आपल्याला नाव नाही सांगितलं. प्रदीप दादांना माझा नमस्कार. माझ्या भावाला शुगर आहे. त्याचे गेल्या वर्षी ऑपरेशन झाले होते आणि शुगरमुळे जखम भरत नाही. एक वर्ष त्याच बेडवर गेले आणि आता कुठले तो कामा कुठेतरी कामावर जायला लागला तर ऑपरेशनच्या ठिकाणी पाणी येऊ लागलं. तो खूप टेन्शनमध्ये आला. सगळेच घाबरले होते आणि डॉक्टरने गोळ्या खा गोळ्या दिल्या व चार दिवसांनी सोनोग्राफीसाठी बोलवले होते. मला खूप टेन्शन आले व स्वा मी स्वामी आईला स्वामी आईसमोर बसले. मोबाईलमध्ये दादांचा फोटो समोर ठेवून घोरकष्टोद्धरण स्तोत्र एकावन्न वेळा म्हणायला सुरुवात केली आणि दादांना म्हटले, दादा तुम्ही स्वामीरूपी आहात तर माझ्या भावाचा रिपोर्ट नॉर्मल येऊ द्या. आणि ताई खरंच त्यांच्या रिपोर्ट नॉर्मल आला. त्यांचा रिपोर्ट नॉर्मल आला. दादा खरंच स्वामी आहेत ताई, याची मला खूप वेळा प्रचिती आली. आणि ती सोनोग्राफी ती सोनोग्राफी जा ती सोनोग्राफीला जाणार त्याच आदल्या रात्री दादांनी ग्रुपवर घोरकष्टोद्धरण मंत्र पाठवला होता आणि त्यामुळे मी ती सेवा केली व माझ्या भावाचा रिपोर्ट नॉर्मल आला. ताई बघा, या ताईंचाही अनुभव खूप म्हणजे खूप विलक्षण आहे. कारण घोरकष्टोद्धरण स्तोत्रामध्ये एवढी ताकद आहे ना, जो कोणी हे स्तोत्र मनापासून वाचतो, बोलतो आणि मनापासून सेवा करतो ना, त्याला अनुभव आल्याशिवाय राहतच नाही. कारण हे फक्त आपण ऐकतो की हे स्तोत्र आहे, हे याने दुःख संकट दूर होतात, पण हे जेव्हा जो कोणी मनापासून वाचतो आणि मनापासून अनुभव घेतो ना, त्यालाच या गोष्टीची प्रचिती येते. कारण ही सेवा मी स्वतः केलेली आहे. माझ्याही प्र पगारामध्ये वाढ होण्यासाठी, माझाही पगार वाढ म्हणजे प्रमोशन मिळण्यासाठी मला माझा जॉब स्विच करायचा होता, तेव्हा माझं पेमेंट वाढत नव्हतं, तेव्हा मी ही एकावन्न वेळा घोरकष्टोद्धरण स्तोत्राची सेवा केलेली आहे. मला त्याचा अनुभव आलेला आहे. माझ्यामध्ये खूप म्हणजे पगारामध्येही वाढ झालेली आहे. आणि एका जॉबच्या ठिकाणी तर असं झालं होतं की माझे जे मॅनेजर होते तिथे मला एका महिन्याची ते सॅलरी पण देत नव्हते, पगार देत नव्हते. आणि मला तो पगार म्हणजे मला खूप पगाराची गरज होती आणि ते पगार देतच नव्हते. आज देऊ उद्या देऊ करून असे त्यांनी एक दोन महिने म्हणजे काढलेले होते आणि मला तर गरज होती. मग मी काय करू म्हणून स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. आणि सेवा सेवेमध्ये काय केलं तर फक्त एकावन्न वेळा घोरकष्टोद्धरण स्तोत्र बोलत होते की जेणेकरून मला माझा पगार भेटावा, माझं प्रमोशन व्हावं, मला चांगली कंपनी मिळावी म्हणून. तर मी रोज बोलले, एकवीस दिवस बोलले आणि असे असे सेवा करता करता जसजशी माझी सेवा वाढत गेली तसतसं मग ते सर स्वतःहून म्हणले की आज तुम्ही तुमचं पेमेंट घेऊन जाऊ शकता म्हणून. म्हणजे बघा, मला माझं पेमेंटही भेटलं, दुसरी कंपनी मी स्विच केली तर ती कंपनीही चांगली भेटली, तिथले लोकही चांगले भेटले. कारण आजपर्यंत मी ज्या ज्या कंपनीत काम केलं तिथले लोकही मला चांगले भेटत नव्हते. एकतर मॅनेजर तरी चांगला राहत नव्हता, नाहीतर एकतर एम्प्लॉय तरी चांगले राहत नव्हते. म्हणजे अशा भरपूर साऱ्या अडचणी यायच्या. पण जेव्हा मी घोरकष्टोद्धरण स्तोत्र बोलायचे तेव्हा माझ्यामध्ये सगळे प्रॉब्लेम निघून जायचे. म्हणजे जॉबच्या ठिकाणचे सगळे प्रॉब्लेम निघून जायचे, पगार वाढीचाही प्रॉब्लेम निघून गेला, कंपनीही चांगली भेटली, मॅनेजर त्रास देत नव्हते तेही म्हणजे चांगले भेटले, सगळं व्यवस्थित झालं. तर या घोरकष्टोद्धरण स्तोत्रामध्ये एवढी ताकद आहे ना, जो कोणी मनापासून हे स्तोत्र बोलतो त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तर चला मग, हा छोटासा अनुभव कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.